काल भोसे येथे स्वर्गीय राजूबापू पाटील यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांचे सर्व विरोधक एकाच व्यासपीठावर आले होते. करमाळा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय मामा शिंदे, माजी विधान परिषद सदस्य प्रशांत परिचारक, सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याण काळे, युवराज पाटील या सर्वांना गणेश पाटील यांनी आमंत्रित केलं होतं. मात्र विठ्ठल परिवारातील सर्वात जास्त जनाधार असलेले भगीरथ भालके यांना आमंत्रित करूनही भालके यांनी मात्र या कार्यक्रमाला दांडी मारली. त्यामुळे त्यांची अनुपस्थिती अनेकांच्या भुवया उंचावणारी ठरली आहे. अभिजीत पाटील यांनी कमी काळात विठ्ठलचे चेअरमन ते माढ्याचे आमदार असा अनपेक्षित राजकीय प्रवास केल्याने जिल्ह्यातील अनेक प्रस्थापित राजकीय नेत्यांच्या वर्चस्वाला धोका निर्माण झालाय. अभिजीत पाटील यांनी सर्वसामान्य नागरिकांपासून ते वरिष्ठ नेत्यांपर्यंत बसवलेला जम पंढरपूरसह बाजूच्या तालुक्यातील नेत्यांच्या राजकीय आकांक्षांना खीळ बसवणारा ठरतोय. त्यामुळे आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये अभिजीत पाटील यांच्या नेतृत्वाचा आलेख रोखण्यासाठी त्यांचे सर्व विरोधक एकत्र येतील अशी चर्चा सुरू आहे. याच अनुषंगाने गणेश पाटील यांनी भोसे येथे घेतलेल्या कार्यक्रमात अभिजीत पाटील यांचे सर्व विरोधक एकत्र बोलावले होते. मात्र याच कार्यक्रमाला भगीरथ भालके अनुपस्थित राहिल्याने भालके यांच्या मनात नेमकं चाललंय काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. काहीच दिवसांपूर्वी अभिजीत पाटील यांनी भगीरथ भालके यांच्या लोकांशी माझं बोलणं सुरू आहे असं वक्तव्य करून भविष्यातील राजकीय प्रवासाबद्दल हिंट दिली होती. तसेच अभिजीत पाटील यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून भगीरथ भालके व त्यांच्या कार्यकर्त्यांवर प्रत्यक्ष टीका करणं टाळलंय. अभिजीत पाटील हे भगीरथ भालके यांच्यासोबत जुळवून घेत विठ्ठल परिवार अधिक सक्षम करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा पंढरपुरात सुरू आहे. अशी चर्चा सुरू असतानाच अभिजीत पाटील यांच्या विरोधात एकत्र आलेल्या नेते मंडळींमध्ये भगीरथ भालके यांची अनुपस्थिती या गोष्टींना अधिक दुजोरा देणारी ठरली आहे. आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भगीरथ भालके नेमकं काय करणार? अभिजीत पाटील यांनी दिलेल्या हाकेला साथ घालणार की अभिजीत पाटील यांच्या विरोधात होत असलेल्या आघाडीत सामील होणार, हे मात्र येणाऱ्या काही महिन्यात स्पष्ट होणार आहे. AB Marathi news, Pandharpur.